कोरेगावच्या आंबेडकर नगरमध्ये राजकीय वैमन्यासातून दिव्यांग युवकाची दुचाकी आणि झाडू बनवण्याचे साहित्य जाळले. कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात युवकांच्या विरोधात गुन्हा दाखल. नामदार महेश शिंदे यांच्यासमवेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची घटनास्थळी भेट, कायदेशीर कारवाई करण्याची ग्वाही. कोरेगाव शहरातील आंबेडकर नगर आणि अण्णाभाऊ साठे नगर परिसरात मंगळवारी रात्री 1 ते 1:30च्या सुमारास अज्ञात युवकांनी भाजपचे बूथ प्रमुख अजय सुरेश येवले यांची दिव्यांग व्यक्तीसाठीची दुचाकी आणि झाडू बनवण्याचे साहित्य जाळून टाकले. दुचाकीवर टायर रचून ते पेटवण्यात आली होती. जागरूक युवकांमुळे जाळपोळीचा प्रकार उघडकीस आला आणि आग आटोक्यात आणण्यात आली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे व पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पोलीस अधिकाऱ्यांसमवेत भेट देऊन पाहणी केली. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दोनच दिवसांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या परिसरात साजरी करण्यात आली होती. त्यानंतर भाजपच्या बूथ कमिट्यांची बैठक झाली होती. हे दोन्ही कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये अजय येवले यांचा पुढाकार असल्याने राग मनात धरून अज्ञात युवकांनी मंगळवारी रात्री अजय सुरेश येवले यांची दिव्यांग व्यक्तीसाठीची दुचाकी आणि झाडू बनवण्याचे साहित्य जाळून टाकले. दुचाकीवर टायर रचून ती पेटवण्यात आली. काही जागरूक युवकांच्या निदर्शनास हा प्रकार आला. त्यांनी माहिती दिल्यानंतर येवले व नागरिकांनी परिसरातून पाणी आणून आग आटोक्यात आणली. रात्री 1:30 वाजता अजय येवले व त्यांचे वडील दलित मित्र सुरेश येवले यांनी पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. संपूर्ण फिर्याद घेईपर्यंत पहाटेचे 4:30 वाजले. तोपर्यंत पोलीस अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली नाही. पोलिसांनी एक गुन्हा दाखल केला तर एक अदखलपात्र गुन्हा म्हणून नोंद केली. पोलीस दल या विषयात लक्ष घालणार नसल्याचे लक्षात आल्यावर अजय येवले यांनी तात्काळ नामदार महेश शिंदे यांना घटनेची माहिती दिली. त्यांनी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास प्रत्यक्ष पाहणी केली व नागरिकांसह महिलांशी संवाद साधला. या प्रकरणी दोषींवर कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली. त्यानंतर अर्ध्या तासातच पोलीस अधीक्षक समीर शेख, पोलीस उपाधीक्षक सोनाली कदम, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी नामदार महेश शिंदे यांच्यासमवेत घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अजय येवले व सुरेश येवले यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. तुम्ही काळजी करू नका, आम्ही संबंधित गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई करू, तुम्हाला आवश्यक ते संरक्षण देऊ, अशी ग्वाही शेख यांनी दिली.
साहेबांना त्याच्यावर काय तक्रार नाही वा.
माझं घर इथून 200 फुटावर आहे. तिथून गाडी
तिथून गाडी आणली का आणली? हा केरसुनी उद्योग आम्ही चालू केला साहेब. आम्ही पैसे देतो, 3-3.5 लाख रुपये देतो लोकांना. इथे फुकट आम्ही ते डिस्ट्रीब्यूट करतो, ते केरसुन्या तयार करतात. मग त्या परवा एक तिथं कार्यक्रम झाला, हा बूथचा प्रमुख आहे, त्यांनी एक बैठक घेतली, त्याचा सत्कार झाला, सगळ्यात बेस्ट बूथ प्रमुख, सगळ्या महिला जमल्या होत्या.
नहीं नहीं, उधर आया मेरे को पास गाड़ी में आता है, देते उधर।
मग तू कार्यक्रम का घेतला म्हणून तलवारी दाखवून त्याला दम दिला आणि काल रात्री
ये पण बोल।
तर जर ते जर त्यांच्यातलं एक मुलगा
आणि साहेब, गुन्हे आहेत त्यांचे ऑलरेडी दाखल, 307, मारामारी, धमक्या देणे.
गुन्हे या वस्तीतले
ठीक आहे.
सर, जर ते जर एकानं बघितलं म्हणून, नाहीतर सर तर बा महिला कुठं आहे?
काल आणि मला धमकी पण दिली की माझी पार्श्वभूमी तू बघितली नाहीस, काय हे काय.
ए, या इकडं, या इकडं.
म्हणजे प्रत्यक्ष होते.
हो, त्याच्याच वडिलांनी.
काय झालं केलं तर रात्री 435.
तर त्या महिलांना विचारा किती दहशत आहे.
वारंवार त्रास आहे साहेब आम्हाला.
समाजाचे तुम्ही कुठल्या समाजात?
एकाच समाजाची. पण महेश शिंदे साहेब काय येतात, ते तुला का लागतात, अशा आशयाची.
सोन्या गेली.
का त्याला अटक केलंय? त्याच्या आधी पण मी बोलत बसलो होतो.
साहेब, पण
त्याच्यात आपल्याला शो पण
इकडे पुढे बोला.
ते कोर्टाला लावून दाखवा, ही अशी परिस्थिती आहे.
हा, तेच नाही, तेच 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 करावं लागेल.
साहेब, माझं
हे बघा, या महिला विचारा काय परिस्थिती आहे.
आम्ही मेलो असतो.
हे तुमची आहे ना?
हे सगळं आमचंच आहे.
अजित.
उद्या प्रॉब्लेम येऊ शकतो सर. माझी मला तो काय सरळ सरळ म्हणलं, मग आमची पार्श्वभूमी चेक कर, मग आमच्या नादाला लाग. उद्या जर काय झालं माझ्या कुटुंबाला सर. आज गाडी साहेब.
बोल तायडे, बोल.